बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलिसांनी दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी एका महत्त्वपूर्ण कारवाईत 11,39,800 रुपये किमतीचा अवैध दारूसाठा व वाहन जप्त केले आहे. ताराबाद गावातील क्रांतीनगर परिसरात संशयास्पद उभ्या असलेल्या पिकअप वाहनातून ही दारू पकडण्यात आली. नेमकी घटना काय, बघूयात सविस्तर. दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास जायखेडा पोलिसांना फोनद्वारे ताराबाद क्रांतीनगर येथे एक सफेद रंगाची पिकअप गाडी क्रमांक MH 43 VV 1099 संशयास्पद स्थितीत उभी असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि वाहनाची तपासणी सुरू केली. वाहन संशयास्पद स्थितीत आढळले असले तरी आजूबाजूला चौकशी करूनही वाहनाबद्दल कोणतीही माहिती पोलिसांना मिळाली नाही. तपासणी दरम्यान पिकअप गाडीच्या मागील बाजूस प्लास्टिकचे कॅरेट लावलेले दिसले. हे कॅरेट बाजूला केले असता आतमध्ये बॉक्स भरलेले आढळून आले. पोलिसांनी एक एक बॉक्स उघडून तपासले असता त्यामध्ये रॉयल ब्ल्यू व्हिस्कीसह अन्य प्रकारच्या दारूच्या बाटल्यांचा साठा आढळून आला. जायखेडा पोलिसांनी केलेल्या या कारवाईत एकूण 11,39,800 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. यामध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे: रॉयल ब्ल्यू व्हिस्कीचे 15 बॉक्स आणि 12 प्लास्टिक कॅरेट, अंदाजित किंमत 7,39,800 रुपये. सफेद रंगाची पिकअप गाडी, अंदाजित किंमत 4 लाख रुपये. सदर घटनेप्रकरणी जायखेडा पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अरुण वणसे आणि शेरे या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. अवैध दारू वाहतुकीच्या या रॅकेटचा छडा लावण्यासाठी पोलीस कसून चौकशी करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
जायखेडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक 27/9/2025 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ताराबाद येथील एक राहती वस्तीमध्ये एक पिकअप गाडी क्रमांक MH 43 BB 1099 ही 2 दिवसापासून उभी आहे. सदर गाडीचा तपास केला असता दोन पंचांसमक्ष गाडी खोलून बघितली असता त्यामध्ये गावठी बनावटीची रॉयल विस्की नावाची दारू ही मिळून आलेली आहे. ती दोन पंचांसमक्ष जप्त करीत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील सो तसेच मालेगावचे अप्पर अधीक्षक संधू साहेब व DYSP Baviskar साहेब यांच्या आधिपत्याखाली केलेली आहे. जायखेडा पोलीस स्टेशननी केली आहे. अधिक तपास करीत आहोत.